नमस्कार, चिंतामणी ज्योतिष कार्यालयामध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आपण वहीचं पूजन करतो, परंतु वही लिहायला मात्र बलिप्रतिपदेच्या दिवशीच म्हणजे दिवाळीच्या पाडव्याच्या दिवशी सुरुवात करतो. त्या दिवशी जे नक्षत्र आहे त्या नक्षत्रानुसार शुभ वेळ, लाभ वेळ, अमृत वेळ आणि चर वेळ जी असेल त्या चोरघिया मुहूर्तानुसार त्या मुहूर्तावर वही लिहायला सुरुवात करावी आणि ती वही लिहून भगवंताची प्रार्थना करून नमस्कार लिहायला सुरुवात करावी. तर उद्या स्वाती नक्षत्र आहे. स्वाती नक्षत्र असून त्या दिवशी चोरघिया मुहूर्तानुसार शुभ, लाभ, अमृत आणि चर ज्या वेळेला मुहूर्त असेल त्या मुहूर्तानुसार आपण वही लिहायला सुरुवात करायची. आपणास लक्ष्मीची भरभराट हो ही प्रार्थना करायची आणि वही लिहायला घ्यायची. आज बलिप्रतिपदेच्या दिवशी वहीचं लिखाण करावं असा नियम आहे. धन्यवाद.